बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
त्याचा सगळ्यांनाच दुःख आहे.
NDTV.
त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या, त्याच्यात पुन्हा खोलात मी जाऊ इच्छित नाही.
NDTV बूम खाली करा.
परंतु एक गोष्ट निर्विवाद सत्य आहे की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे उभ्या महाराष्ट्राचं दैवत आहे आणि प्रत्येकाला महाराजांचा इतिहासाच्या बद्दल किंवा महाराजांचं आजपर्यंत जे काही एकंदरीत संपूर्ण इतिहास समोर आलेला आहे त्या सगळ्यांच्याबद्दल एक अभिमान आहे.
थांब ना, इकडे घे ना जरा.
अनेक ठिकाणी महाराजांचे अश्वारूढ पुतळे, त्याच्यामध्ये ह्याच्यावर बसलेले पुतळे, सिंहासनावर, त्याचबरोबर उभे असणारे पुतळे, असे वेगवेगळे प्रकारचे पुतळे उभे केले जातात आणि सगळेजण आदराने तिथं नतमस्तक होतात आणि त्याच्यातून नवीन पिढीला एक प्रेरणा मिळत असते. सगळ्यांनाच त्याच्यामध्ये एक आनंदही समाधान पण मिळत असतं. परंतु मध्ये जी काही घटना घडली त्याच्यानंतर बरेच वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटल्या. राज्य सरकारने स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितले, उपमुख्यमंत्र्यांनी पण सांगितले, मी पण आपल्याला सांगतो, आपल्यामार्फत राज्यातल्या तमाम जनतेला सांगतो की पुन्हा अतिशय महाराजांच्या नावाला साजेसं अशा प्रकारचं स्मारक इथं उभं करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. हा निर्णय होत असताना काही शेजारी खाजगी जमीन आहे, ती पण जमीन मागच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस उद्घाटनाला आलो होतो त्यावेळेस ती घ्यावी अशा प्रकारचा विचार झालेला होता. मी काही आत्ता अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांनी सांगितलं की ते खाजगी व्यक्ती द्यायला तयार आहे या सगळ्या इथल्या व्हॅल्युएशन.
करू आणि फार बारकाईनं लक्ष देऊन पुन्हा अतिशय उत्तम पद्धतीचा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार आहे. स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल पण बैठक त्याच्याबद्दलची घेतली, परवा दिवशी पण बैठक त्या ठिकाणी घेतलेली आहे. फार अतिशय गांभीर्याने ह्या गोष्टीमध्ये लक्ष देण्यात आलेलं आहे आणि जेवढं लवकर करता येईल, कारण शेवटी कसं आहे, मागच्या वेळेस काही जण असं म्हणतात की बाबा घाई झाली किंवा काय झालं, प्रत्येकजण आपापल्या परीनं विचार मांडतो किंवा त्यांना जे काही कानावर येतं त्याच्यातनं ते त्यांचं मत प्रदर्शित त्या ठिकाणी करत असतात. तशा प्रकारे एकंदरीत पुन्हा हे सगळ्या गोष्टी करत असताना, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की समुद्राच्या काठी देखील अनेक ठिकाणी अनेक महापुरुषांचे पुतळे उभे आहेत आणि अतिशय दिमागदारपणे आहेत. तिथं ज्यावेळेस पुतळे उभे केले जातात त्यावेळेस वाऱ्याचा वेग किती आहे, कशा पद्धतीचं फाउंडेशन
NDTV खाली NDTV.
आपलं बूम वर घ्या.
असलं पाहिजे, कशा प्रकारे त्याची उंची असली पाहिजे, या सगळ्याचा अभ्यास केला जातो.
बूम वरतीच घ्या.
जसं पाठीमागच्या काळात तुम्हाला आठवत असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये उभं करण्याच्या बद्दलचा चर्चा चाललेली होती,
थांबा रे, ते गडबड करता.
कोलगेकर मागे पाठी येणार आहे.
त्याच्याबद्दल निर्णय अनेक राजकीय वेगवेगळ्या सरकारांनी घेतले, परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुढं ती मॅटर काहीतरी कोर्टामध्ये गेल्यामुळं ते तिथं अडकून पडलेलं आहे.
फ्रेम बघ ना.
तशा प्रकारे हे आत्ता का झालं, कसं झालं, मीडियामध्ये पण येत आहे की बाबा नटबोल्ट गंजले म्हणून त्या ठिकाणी झालं. कारण मी पण पंतप्रधान ज्यावेळेस नेव्ही डे साजरा केला गेला त्यावेळेस मी पण त्या उद्घाटना अनावरणाला आलो होतो, पुतळ्याचं अनावरण केलेलं होतं.
हे जरा मागे समोर.
देवेंद्रजी होते, एकनाथराव होते, रवींद्र चव्हाण साहेब होते, स्वतः प्राईम मिनिस्टर होते आणि CS निघून गेले. आणि त्यावेळेस तर सगळं व्यवस्थित दिसत होतं, परंतु आता या खोलात जाऊन मी मागेही आव्हान केलेलं आहे की ह्याच्या पूर्णपणे डीपमध्ये जाऊन जे कोणी
बंद कर.
थांब रे बाबा.
दोषी असेल त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. अजूनही काही जण व्यक्ती सापडत नाही ज्यांनी पुतळ्याचं काम केलं, परंतु ते पळून पळून कुठं जाणार आहे, महाराष्ट्राच्या तर बाहेर जाऊ शकत नाही किंवा देशाच्या बाहेर जाऊ शकत नाही, त्यांनाही त्या ठिकाणी
थोडे मागे या ना.
शोधलं जाईल आणि त्यांच्याकडनं देखील काय त्यांचं म्हणणं आहे, काय कशा पद्धतीने सगळं झालं त्याची
मोबाईलवाला कोण आहे? मोबाईल घ्या ना खाली.
NDTV.
शहानिशा केली जाईल, हे मला आपल्याला अतिशय नम्रतापूर्वक
अरे NDTV कोण कोणाला बोलू?
दादा, राम सुतार यांच्याशी काहीतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं बोलणं झालेलं आहे, काय माहिती आहे?
सांगायचं आहे. होय, ते बोलणं झालेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये नंतर पाहणी वगैरे सगळं झाल्यानंतर त्याच्याबद्दलची स्पष्ट भूमिका, कारण राम सुतारांनी अनेक पुतळे उभे केलेत, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यांना त्याच्यातलं खूप मोठं ज्ञान आहे. आणि आता करताना ते इतकं सगळ्या गोष्टी बारकाईनं बघून केल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे त्यांचाही जसं एखादा स्ट्रक्चरल ऑडिटर आल्यानंतर तो त्याचं ऑडिट करेल किंवा काय स्ट्रक्चर ह्याच्यात कुठल्या चुका होतात का, चुका होता का, राम सुतार आल्यानंतर तेही त्या ठिकाणी बघतील किंवा पुतळ्यामध्ये जे काही गोष्टी वापरायच्या असतात, ब्रान्सचा पुतळा असतो, वेगवेगळ्या धातूंचे पुतळे तयार केले जातात. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागे काही वर्षापूर्वी सरदार वल्लभभाई पटेलांचा खूप मोठा पुतळा नर्मदा प्रकल्पाच्या ठिकाणी उभा केला, जगातला सगळ्यात उंच पुतळा म्हणून त्याची ओळख आहे. आणि त्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये म्हणजे तिथं तर वर गेल्यानंतर अशी गॅलरी आणि गॅलरीतनं तुम्ही त्यांच्या इथून बघू शकता.
गुरु खाली वर तोंड नंतर खाली ठेव.
ते प्रशासनाला नाही, प्रशासनाकडनं मी समजून घेतलं, मी काय सूचना दिल्या त्यांच्याकडनं समजून घेतलं, काय झालं, कसं झालं, कशा पद्धतीनं होतं हे समजून घेतलं. मला ज्या काही माझ्या मनामध्ये शंका कुशंका होत्या त्याच्याबद्दलचे प्रश्न मी त्यांना विचारले, त्याची उत्तरं ते देत होते.
दादा, आपल्या
चौकशी त्या ठिकाणी केली जाणार आहे. चौकशीला सुरुवात त्या ठिकाणी केली गेलेली आहे. कुठलाही कुणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाही, हे मी स्पष्टपणे आपल्याला मार्फत महाराष्ट्र सांगू इच्छितो.
दादा,
या संदर्भामध्ये राज्याच्या प्रमुखांच्या चौकशीमध्ये ज्यांना ज्यांना त्यांनी बोलवलं पाहिजे, जे कुणी असतील त्यांना बोलवतात, जे कुणी पसार झालेले आहेत त्यांना शोधतायत आणि त्यांना त्या ठिकाणी ताब्यामध्ये घेऊन त्यांच्याकडनं चौकशी करतायत. चौकशी करणाऱ्या व्यक्ती जोपर्यंत आम्हाला रिपोर्ट देत नाही की असं असं आहे तोपर्यंत आम्ही काय सांगणार आहे. चौकशी तर होऊन दिली पाहिजे ना.
चेतन पाटीलला ताब्यात घेतलंय.
त्या संदर्भामध्ये हे संपूर्ण पोलीस यंत्रणा आणि बाकीची लोक काम करतात. त्यामध्ये मी काही आपल्याला सांगू इच्छित नाही की बाबा ह्याला ताब्यात घेतलं, ताब्यात घेतलं. पोलिसांना ज्या ज्या लोकांना ताब्यात घ्यायचं असेल त्या पद्धतीने पोलीस त्यांचं काम करतील, तो त्यांचा अधिकार आहे, ते चौकशी करतात.
अरे याच मोबाईलवर तुमची मीडिया चालते इतर वेळी, गप्प बसा ना जरा.
दादा, शिवप्रेमी राज्यामध्ये आंदोलन तीव्र निषेध व्यक्त करतात, काय शिवप्रेमींना आवाहन करा?
दादा, शिवप्रेमी पुतळा किती दिवसात होईल?
काय
शिवप्रेमी आंदोलन निषेध व्यक्त करतात महाराष्ट्रामध्ये.
आम्ही त्यांना सांगितलेलं हे भरताच काम.
हा, मग यांचे चांगले असते यार, बरोबर आपण हाईट घेतलं असता.
मी तर महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेची माफी मागितली.
ती गडबड यांची.
त्याच्या संदर्भामध्ये मला हे देवीने केलं, हे PWDने केलं, हे असला वाद घालण्यात आता काही अर्थ नाही. पहिल्यांदा संपूर्णपणे व्यवस्थितपणे चौकशी करून पुन्हा इथं महाराजांचा एक चांगल्या पद्धतीनं भव्य दिव्य अशा पद्धतीने स्मारक झालं पाहिजे, पुतळा उभा राहिला पाहिजे.
दादा, तुमचा पक्ष जो आहे तो सत्तेतील.
त्या प्रकारे इथं
थांबा, त्यांचं बोलू द्या ना, काय करता.
त्या प्रकारे सरकारने लक्ष घातलंय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल पण बैठक बोलवली, परवा पण बैठक बोलवली, त्यांनी पण काही सूचना दिलेल्या आहेत. काल रात्री माझाही CM साहेबांशी बोलणं झालं, त्यावेळेस देवेंद्रजी पण होते. आम्ही सगळ्यांनी एकमेकाशी चर्चा केलेली. काही चर्चा बाहेर म्हणजे जनभावना लक्षामध्ये घेऊन पुढचे सगळ्या गोष्टी करायच्या ठरवल्या. चौकशी मी पहिल्यांदाच सांगितलं पत्रकार मित्रांनो, मीडियावाल्यांनो, की ह्याबद्दलची संपूर्ण चौकशी बारकाईनं त्या ठिकाणी केली जातीये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.